नमस्कार, आज 6 मे संध्याकाळचे 7:15 वाजलेत. आज आपण बघूया की 7 मे रोजीचा हवामान अंदाज कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे याची माहिती. हे जे पावसाचं वातावरण आहे तर तीव्र होण्यास वेळ लागणार आहे, त्यामुळे आपण जो अगोदर अंदाज दिलेला आहे त्यानुसारच हा पाऊस देखील होणार आहे आणि तो अंदाज बघायचा असेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करून नक्की बघू शकता. थोड्या वेळापूर्वीची आपण स्थिती बघितली तर आपण बघू शकता विदर्भातील बहुतांश विभाग आणि मराठवाड्यामध्ये देखील ढगाळलेलं वातावरण आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अहमदनगरच्या देखील पूर्व विभागामध्ये काहीसे ढग या ठिकाणी दिसत असतील आणि मध्य प्रदेशच्या दक्षिणेकडील विभागामध्ये विजांसहित गडगडाटी पाऊस या ठिकाणी सुरू आहे. तर संध्याकाळच्या वेळेस या अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी दिसत असेल की विजा चमकत असतील. त्यानंतर आपण रात्रीचा जर अंदाज बघितला तर हा जो काही पावसाचा ढग आहे छत्तीसगडमध्ये हा काहीसा पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे जो पाऊस असेल तर तो गडचिरोलीच्या पूर्व विभागामध्ये या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. यासोबतच काहीसा क्वचित हलका पाऊस जर झाला तर यवतमाळच्या आसपास या ठिकाणी होण्याची शक्यता आहे, फार कुठेही बाकी ठिकाणी शक्यता नाही. त्यानंतर जर आपण हवामान विभागाचा उद्यासाठीचा अंदाज बघितला तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड आणि विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये या ठिकाणी देखील पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. यासोबत धाराशिव आणि बीडमध्ये हलका गडगडाट होऊ शकतो. त्यानंतर जर आपण आपला हवामान अंदाज बघितला तर या ठिकाणी हवेची एक द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे, जी की आपण बघू शकता जवळपास तमिळनाडूपासून ते कर्नाटकचा दक्षिणेकडील विभाग आणि त्यानंतर तेलंगणा होत विदर्भाच्या पूर्व विभागा यवतमाळपासून ते काहीशी आपल्याला भंडारा, गोंदिया, नागपूरपर्यंत या ठिकाणी गेलेले दिसत आहे. आणि याचा जो प्रभाव असेल तर येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच या ठिकाणी होणार आहे, कारण की पश्चिमेकडे काहीसे वारे या ठिकाणी सक्रिय आहेत. आपण लँड रिजनवरती या ठिकाणी आपल्याला जाणवत आहे की वारे आपल्याला पश्चिमेकडून वाहताना बघायला मिळत आहे आणि काहीसे वारे पूर्वेकडून येण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी जो संगम होत आहे तर याचाच परिणाम असा असेल की विजांसहित गडगडाटी पाऊस आपल्याला उद्यासाठी बघायला मिळणार आहे. ज्यामध्ये खास करून जी शक्यता असेल तर ती यवतमाळ, नांदेड, त्यासोबत चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी विजा आणि गडगडाटाचे काहीसा जोरदार जो पाऊस असेल तर तो आपल्याला बघायला मिळेल, खास करून यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आणि वर्धा आणि नांदेड या ठिकाणी जोरदार किंबहुना मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. कदाचित काही ठिकाणी गारपीट देखील दक्षिणेकडील विभागामध्ये या ठिकाणी बनू शकते, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि बाकी जर पाऊस जर झाला तर काहीसा हिंगोली, त्यासोबत लातूर, धाराशिव या ठिकाणी देखील होण्याची शक्यता आहे, परंतु या ठिकाणी सार्वत्रिक शक्यता आणि हमखास पाऊस होईलच अशा प्रकारची या ठिकाणी शक्यता नाही. बाकी ठिकाणी ढगाळलेलं वातावरण निर्माण होईल, पावसाची फार काही शक्यता नाही. झाला तर अमरावतीचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी अंदाज राहील. बाकी ठिकाणी फक्त ऊन आणि ढगाळलेलं वातावरण असेल आणि त्यानंतर हळूहळू जे पाऊस असेल तर हा वाढत जाण्याची शक्यता आहे. या संदर्भाची आपण माहिती दिलेली आहे. तर बाकी जे नवीन नवीन अपडेट असते ती पण आपण शेतकऱ्यांपर्यंत पाठवत असतो. त्यासोबत आपण पुढील एक अंदाज देणार आहोत की ज्यामध्ये किती दिवसापर्यंत पाऊस चालू शकतो हा आपण उद्या सकाळी व्हिडिओ बघू शकता. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.